मित्रांनो, 10 एप्रिल 1912 रोजी टायटॅनिक जहाजाने इंग्लंडमधील साऊथॅम्प्टन बंदरातून आपल्या पहिल्या प्रवासाला सुरुवात केली आणि हा पहिला प्रवासच त्या जहाजाचा शेवटचा प्रवास ठरला. 10 एप्रिल 1955 रोजी सर्वप्रथम योहान साल्क यांनी पोलिओ लसीची यशस्वी चाचणी केली. 10 एप्रिल 1917 रोजी बिहारमधील चंपारण्य येथे गांधीजींचे आगमन झाले. 10 एप्रिल 1755 रोजी होमिओपॅथीचे जनक मानले जाणारे डॉक्टर सॅम्युअल हानेमान यांचा जन्म झाला. 10 एप्रिल 1847 रोजी पुलित्झर पुरस्काराचे प्रवर्तक, हंगेरियन अमेरिकन राजकीय नेते जोसेफ पुलित्झर यांचा जन्म झाला. 10 एप्रिल 1965 रोजी स्वतंत्र भारताचे प्रथम कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे निधन झाले. 10 एप्रिल 1995 रोजी भारताचे चौथे पंतप्रधान मोरारजी देसाई यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.